नमस्कार मंडळी, मी रेश्मा सुवर्णा तानाजी नारिंगकर आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही बेलापूरला निघालेलो आहोत. एक खूप छान असं राधाकृष्णाचं मंदिर आहे तिथे आणि खूप सुंदर परिसरसुद्धा आहे. ते सगळं आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला. आता आम्ही बेलापूर स्टेशनच्या इथून बाहेर आलेलो आहोत आणि आता इथून चालतच जायचं आहे आपल्याला मंदिरापर्यंत. इथलं वातावरण खूप छान आहे, मी दाखवतेच तुम्हाला. हलकासा पाऊससुद्धा पडतोय आणि आम्ही पद्धतशीरपणे <laughs> छत्री विसरून आलेलो आहोत. तर दाखवते मी तुम्हाला इथला खूप छान असा हा निसर्ग. इथे बेलापूर स्टेशन आहे आणि इथून असं जवळच आहे. आणि इथे चालता चालता आम्हाला आमच्या नावाचं झाड सापडलेलं आहे, नारंगी नारंगी. खूप छान आहे इथे. इथून स्टेअर्सवरून आपण येतो, वरती चढून आल्यानंतर इकडे एक रस्ता आहे असा, इथे असा आहे आणि हे दोन रस्ते आहेत. तर हा जो वरती जाणारा रस्ता आहे तिथून आता आपण जात आहोत. इथून पुन्हा एक राईट साईडला रस्ता जातो आणि हा इथे लेफ्ट साईडला. तर आता आपण इथून जात आहोत. नवी मुंबई महानगरपालिका सेक्टर 28 पाणी पुरवठा विभाग हे इथे आहे आणि इथूनच आपण जात आहोत.
खूप सुंदर असा हा रस्ता आहे, अगदी स्वच्छ आहे, वळणावळणाचा आहे, त्यामुळे तुम्ही जर स्वतःच्या गाड्या घेऊन येत असाल तर थोडं सांभाळून या. इथून बेलापूर दिसतंय छानसं. झाडांची खूप दाटी असल्यामुळे संपूर्ण नाही दिसत, पण हो हे दिसतंय ते बेलापूरच आहे आणि खूप छान वाटतंय इथून. इथे आम्ही वरती आल्यानंतर इथे नवी मुंबई महानगरपालिका आहे आणि इथे हे मंदिर आहे. आम्ही आलेलो आहोत मंदिरापर्यंत, आता आतमध्ये जातो.
मंदिर फार मोठं आहे. आतमध्ये गेल्यानंतर समोरच दिसतं श्री बाळगोपाळांसोबत रमलेल्या श्रीकृष्णांचं सुंदर असं चित्र. या पायऱ्या चढून वर गेल्यानंतर गाभाऱ्यात समोरच श्री राधा गिरिधर, श्री नरसिंह आणि श्री जगन्नाथ यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. आजूबाजूच्या घनदाट झाडीमधून येणारा पक्ष्यांचा किलबिलाट आणि मंदिराचं हे शांत असं वातावरण मन अगदीच प्रसन्न करतं. काही काळ येथे थांबून भगवंताशी चित्त एकाग्र करून आम्ही इथे बसलो होतो. पाय निघता निघत नव्हता, मात्र जाण्याची वेळ आता जवळ आली होती.
तर असं एक खूप सुंदर असं राधा आणि गिरिधारीचं मंदिर आहे, खूप छान आहे. आताच आम्ही दर्शन घेऊन आलो आणि खूप शांत वाटतंय, छान प्रसन्न असं वातावरण आहे. एकदा इथे नक्की भेट द्या, खूप छान वाटतंय. आणि आता आम्ही घरी निघतोय. इथे आहे बेलापूर स्टेशन आणि आता आम्ही इथे आलेलो आहोत काहीतरी खाण्यासाठी. लस्सी घेतलेली आम्ही. तर ही आमची लस्सी आता इथे आलेली आहे. आता आम्ही मस्तपैकी लस्सी पितो.
तर आत्ताच आम्ही जस्ट तिथे लस्सी घेतली, खूप छान होती टेस्टला आणि आता आम्ही घरी जातोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much, bye.
Bye.